नमस्कार. सत्या मीराने त्या मुलीला शोधण्यासाठी जंगजंग पछाडलेलं असतानाही त्या पंकजच्या अकाउंटमध्ये शेवटी त्या मुलीने 35 लाख रुपये ट्रान्सफर केलेले असतात. 35 लाख रुपये अकाउंटमध्ये आले आहेत. आता आपण मस्त आपलं आयुष्य जगूया असं देविका पंकजला म्हणत असते. पंकज म्हणत असतो, बेबी काळजीच करू नको, आता तर थेट आपल्याला कॅनडाला जायचं आहे. त्यावर देविका म्हणत असते, खरंच? त्यावर पंकज म्हणत असतो, अगं खरंच काय खरंच, खोटं बोलतो का कधी मी? त्यावर देविका म्हणत असते, हे नाही नाही, तू कधीच खोटं बोलत नाही, पण मला पहिल्यांदा खोटं वाटलं होतं की तू एखाद्या मुलीला 35 लाख रुपये the less म्हणून, पण आज माझा विश्वास बसला की हो तू दिले होतेस आणि तेच परत मिळाले. त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, चल बेबी लवकरात लवकर आता पुढच्या प्लॅनिंगची सुरुवात करूया. त्यावर देविका आता खूपच खुश असते. तिला आपलं पुढचं फ्युचर खूपच ब्राईट दिसत असतं. इकडे आपण पाहतोय आता सत्या मीराला म्हणत असतो, धुमकेतू थांब जरा, मी आत्ताच्या आत्ता या दोघांच्या कानफटीत वाजवतो. त्यावर मीरा म्हणत असते, नाही नाही थांबा जरा, घाई करू नका. त्यावर सत्याला कळून चुकलेलं असतं की थोडं थांबलं पाहिजे. आता सगळेच घरी पोहोचलेले असतात. डायनिंग टेबलवर सगळेच जेवायला बसणार, पण तिथे पंकज आणि देविका मात्र दोघं नसतात. त्यावर सत्या मीराला इशाऱ्याने म्हणत असतो, पाहिलंस धुमकेतू, पाहिलंस का, त्या दोघांचा काहीतरी वेगळाच प्लॅन सुरू आहे. जेवणाच्या टेबलवर सुद्धा ते दोघं नाही आहेत. त्यावर मीरा म्हणत असते, अहो असेल त्यांचा वेगळा काही प्लॅन सुरू, पण ते दोघं घरातच आहेत ना, त्यांनी काहीही केलं तरी आपल्याला कळेलच ना. त्यावर सत्या म्हणत असतो, अगं असं नको विचार करूस, एखाद्या वेळेस त्या पंकजने त्या पैशाचा वापर काही खरेदी करण्यासाठी केला तर मात्र आपली गोची होईल ते पैसे परत मिळवताना. त्यावर मीरा म्हणत असते, नाही होणार, मी तुम्हाला सांगते त्याप्रमाणे करा, बघा त्या पंकजचीच गोची होईल आणि पैसे बाबांकडे असतील. हे वाक्य ऐकल्यावर सत्या म्हणत असतो, म्हणजे काय काय प्लॅन काय तुझा? त्यावर मीराने सांकेतिक भाषेमध्ये सत्याला स्टार्ट टू एंड सगळं काही समजावलेलं असतं.
ते ऐकल्यावर सत्या म्हणत असतो, धुमकेतू, उगच नाही मी तुला धुमकेतू म्हणतो. काय जबरदस्त प्लॅन सुचवलायस. सकाळी उठल्या उठल्या या फुसक्याची तर एकदम झोपच उडणार आहे. अशातच आता मीरा म्हणत असते, चला तर मग लागा कामाला. आणि मग जेवण झालेलं असतं. सत्या मीरा स्वतःच्याच बेडरूममध्ये असतात. मीरा म्हणत असते, जा तथास्तु. आणि लगेचच आता सत्या एकदम स्टाईलमध्ये पंकजच्या बेडरूमच्या दिशेने निघालेला असतो. पंकजच्या बेडरूमच्या दाराजवळ येऊन तो कान लावून ऐकण्याचा प्रयत्न करत असतो, आतमध्ये काही चाललंय का? पण तेवढ्यात सत्याच्या लक्षात आलेलं असतं की दोघं शांतपणे झोपलेले आहेत. लगेचच आता सत्याने पंकजच्या बेडरूमचं दार लकटत आत जाऊन पंकजचा मोबाईल आपल्या हातात घेत त्याच्या अंगठ्याने तो ओपन केलेला असतो आणि थेट पंकजच्या मोबाईलमधील पैसे सुधाकर यांच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर केलेले असतात. आता याचा थांगपत्ताही पंकजला नसतो आणि सत्याने ट्रान्सफर केलेली अमाऊंट पुन्हा एकदा चेक केलेली असते, तर आता सुधाकर यांच्या अकाउंटमध्ये 35 लाख रुपये ट्रान्सफर झालेले आहेत आणि पंकजच्या अकाउंटला आता झिरो बॅलन्स दिसत आहे. लगेचच आता सत्या तो मोबाईल होता तसा ठेवून तिथून बाहेर पडतो आणि लगेचच आता आपल्या बेडरूममध्ये येतो. बेडरूममध्ये आल्यावर मीरा म्हणत असते, काय हो, काम फत्ते झालं का? त्यावर सत्या म्हणत असतो, अगं झालं की, एकदम फत्तेच झालं. आणि अशातच आता मीरा आणि सत्या खूपच खुश असतात. त्यांना असं वाटत असतं आपण खूप मोठी जंग जिंकलो आहे. आता सकाळची वेळ, सगळेच उठून छान फ्रेश झालेले असतात. पंकज देविकाही आता हॉलमध्ये येऊन तावातावाने, मीरा अगं नाश्ता चहा काहीतरी घेऊन ये. आज पंकज आणि देविकाच्या चेहऱ्यावर वेगळंच तेज असतं. आणि अशातच आता देविका पंकजला इशारा करत असते, पंकज आपल्याला जायचं आहे ना ते पैसे तिथे हे करायला. त्यावर पंकज म्हणत असतो, बेबी काळजीच करू नको तू, आता चहा नाश्ता झाला की थेट आपण तिथेच जाऊया. त्यावर देविका म्हणत असते, पंकज आपण एक काम केलं तर आजचा चहा नाश्ता आपण बाहेर 5 स्टार हॉटेलमध्ये केला तर?
हे वाक्य ऐकल्यावर पंकज म्हणत असतो, बेबी कळतंय का तुला, आपण साधी माणसं, 5 स्टार हॉटेलचं बिल ऐकूनही आपल्याला धक्का बसतो. त्यावर देविका म्हणत असते, पंकज असं काय करतोयस, विसरलास का काल तुझ्या अकाउंटमध्ये 35 लाख रुपये आलेत, त्यातले काहीतरी आपण खर्च करूच शकतो ना. त्यावर पंकज म्हणत असतो, हो हो बेबी विसरलोच की, अगं कालची गोष्ट माझ्या डोक्यात एवढी घर करून गेली आहे ना की मला काही सुचलंच नाही, चल चल आपण बाहेर जाऊया. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, असे घाईघाईत कुठे निघताय बाहेर, चहा नाश्ता करा. आणि अशातच आता थेट पंकज म्हणत असतो, बेबी जर चहा नाश्ता इथेच आहे तर उगाचच पैसे वेस्ट का दौडायचे 5 स्टार हॉटेलमध्ये. आणि अशातच आता मीरा म्हणत असते, काय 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 5 स्टार हॉटेलमध्ये जाणार होतात तुम्ही? त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, हो आम्ही जाऊच शकतो, आम्ही तेवढे पैसे कमवतोच ना. त्यावर मीराला सगळं काही कळून चुकलेलं असतं, 35 लाखाच्या जोरावर हे दोघं उडतायत. आणि अशातच आता तिथे सत्या आलेला असतो. सत्या म्हणत असतो, काय मग ए हुसक्या, कुठे कुठे निघाला होतास तू 5 स्टार हॉटेलला? अरे तुझी लायकी तरी आहे का 5 स्टार हॉटेलमध्ये पाय ठेवायची? तिथे तुला कप बशा धुवायला पण ठेवणार नाहीत. चालला मोठा 5 स्टार हॉटेलमध्ये चहा नाश्ता करायला, कळतं का तुला तिकडचा चहा कितीचा भेटतो? त्यावर पंकज पुढे पुढे येत म्हणत असतो, ए सत्या माझ्याशी पंगा नाही घ्यायचा, मला चांगलंच माहिती आहे तिकडचा चहा कमीत कमी 500 रुपये ते 1000 रुपयाला मिळतो आणि तेवढे मी पे करू शकतो. तुला माहिती आहे का आत्ता माझ्या अकाउंटला किती पैसे आहेत? त्यावर लगेचच आता देविका पंकजला दाबण्याचा प्रयत्न करत असते की पंकज नको ते बोलून जाऊ नकोस, नाही तर पंचायत होईल. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, तू तू ना तुझा शहाणपणा तुझ्याकडेच ठेव, तुझ्या अकाउंटमधले पैसे मला दाखवू नकोस कारण ते मला माहिती आहे. हे वाक्य ऐकल्यावर पंकज म्हणत असतो, म्हणजे म्हणजे काय, म्हणजे तुला कसं माहिती आहे? त्यावर सत्या म्हणत असतो, कारण जे पैसे जिथे असायला पाहिजेत आता ते तिथे आहेत, त्यामुळे मला काळजी नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर देविका आणि पंकज चांगले चक्रावतात. अशातच आता देविका म्हणत असते, बेबी मला काहीतरी घोळ वाटतोय. आणि अशातच आता पंकज स्वतःशी बोलत असतो, या सत्याने काही गडबड तर केली नाही ना? आणि अशातच आता पंकज हळूच स्वतःचं बॅलन्स चेक करतो तर ते झिरो असतं. हे पाहून पंकजला खूप मोठा धक्का, एक प्रकारचा हादरा बसतो.
पंकजचं थोबाड पाहून देविका म्हणत असते, पंकज काय झालंय? त्यावर पंकज स्वतःच्या मोबाईलमधील झिरो आकडा देविकाला दाखवतो. देविका म्हणत असते, ए हे, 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 काय झालं? त्यावर पंकज म्हणत असतो, बेबी मला खरंच माहीत नाही काय झालं, कुठे गेले पैसे. त्यावर देविका म्हणत असते, पंकज पंकज तू पुन्हा एकदा चेक कर. आणि अशातच आता तिथे निरूपा सुद्धा आलेली असते आणि पंकज पुन्हा एकदा चेक करून म्हणतो, गेले गेले माझ्या अकाउंटमधून 35 लाख रुपये गेले. आता निरूपाने हे वाक्य ऐकल्यावर निरूपा म्हणत असते, के पंकज काय बोलतोयस काय तू, 35 लाख रुपये आणि तेही तुझ्या अकाउंटला? त्यावर पंकज म्हणत असतो, हो ना मम्मा, माझ्या अकाउंटला 35 लाख रुपये होते, पण आता झिरो दिसत आहेत. त्यावर मात्र आता तिथे सुधाकरही आलेले असतात आणि अशातच आता घरातले सगळेच तिथे असतात. निरूपा म्हणत असते, पंकज तुला वेड लागले का? 35 लाख रुपये तुझ्यासारख्या फाटक्याकडे कुठून येतील? त्यावर मात्र पंकज म्हणत असतो, मम्मा आधी तर मला फाटकं म्हणणं बंद कर, खरंच माझ्या अकाउंटला 35 लाख रुपये होते, हवं तर मी तुला स्क्रीनशॉट काढलेला आहे कालचा, तो दाखवू का? त्यावर निरूपा म्हणत असते, दाखव दाखव. आता पंकजने काल काढलेला स्क्रीनशॉट सगळ्यांना दाखवलेला असतो, सगळेच हादरतात. अशातच आता सुधाकर म्हणत असतात, काय रे पण तुझ्या अकाउंटला 35 लाख रुपये आले कुठून? त्यावर मात्र आता पंकजला नेमकं काय बोलावं सुचत नसतं. त्यावेळेला सत्या म्हणत असतो, बाप मी सांगतो ना, या फुसक्याकडे 35 लाख रुपये काल कुठून आले होते आणि आज ते कुठे गेले? हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट निरूपाला नेमकं थांबवत नसतं आणि ती म्हणत असते, बोल ना सत्या, कुठे आहेत कुठे आहेत ते पैसे? त्यावर सत्या म्हणत असतो, ते पैसे जिथे असायला पाहिजे होते तिथे आहेत. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता कोणाला काहीच कळत नसतं, नेमके पैसे कोणाचे आणि कुठे असायला पाहिजे होते आणि आता कुठे आहेत म्हणून. अशातच आता रिया म्हणत असते, गाईज गाईज एक मिनिट, कसले 35 लाख आणि कोणाचे पैसे कोणाकडे आहेत, काय ते क्लिअर करा यार. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, अहो तुम्ही थांबा, मी सगळं काही क्लिअर करून सांगते, तुम्ही उगाचच आता ते जिलेबीप्रमाणे गोल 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 पूर्ण फिरवताय. त्यावर लगेचच आपण पाहतोय मीरा बोलू लागते, बाबा तुम्हाला आठवतंय तुम्ही ज्या वेळेला तुमच्या नोकरीवरून रिटायर झाला होता तुम्हाला काही अमाऊंट मिळाली होती 35 लाखाची, ती अमाऊंट हा पंकज घेऊन पळून गेला होता आणि त्याने एका मुलीला दिली होती. त्यावर सुधाकर म्हणत असतात, हो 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 आठवतंय. त्यावर मीरा म्हणत असते, त्याच मुलीला काल आम्ही शोधून काढली होती. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, ए मीरा खोटं का बोलतेस तू, त्या मुलीला आम्ही शोधून काढली. त्यावर सत्या म्हणत असतो, ए देविका गप्प बसा आता, माझी बायको काय बोलते ना ते गप गुमान ऐकून घ्या आधी. आणि अशातच आता देविका गप्प उभी राहते. मीरा म्हणत असते, बाबा त्या मुलीला खरं तर आम्ही शोधून काढलं आणि ऐन वेळेला त्या मुलीला पंकज आणि देविकाने पकडून पोलीस स्टेशनमध्ये नेलं आणि तिथे सगळा त्या मुलीचा पर्दाफाश करत पोलिसांनी शेवटी तिला पंकजच्या अकाउंटमध्ये 35 लाख रुपये ट्रान्सफर करायला सांगितले आणि ते तिने केले देखील. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा म्हणत असते, म म म म गेले कुठे पैसे? पैसे गेले कुठे? त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, थांब की निरूपा जरा, किती घाई करते तू? अगं काळजी करू नकोस, कुठेच जाणार नाहीत ते पैसे. त्यावर पंकज म्हणत असतो, कुठेच जाणार नाहीत म्हणजे गेलेत, गेलेत माझ्या अकाउंटमधून ते पैसे गेलेत. त्यावर सत्या म्हणत असतो, फुसक्या, आत्तापर्यंत लय वेळा मारलंय तुला, पुन्हा पुन्हा मारायला भाग पाडू नको. आत्ता का मारेन माहितीये का? सारखा सारखा मध्ये बोलतोयस ना म्हणून. जरा गप्प बस थोडा वेळ. आणि अशातच आता पंकज गप्प बसतो. लगेचच आता मीरा बोलू लागते, बाबा ते 35 लाख रुपये अगदी काल रात्रीपर्यंत या पंकजच्या अकाउंटला होते. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा म्हणत असते, अगं मीरा लवकर लवकर बोल, मग गेले कुठे पैसे? त्यावर सत्या म्हणत असतो, मी सांगतो ना, या पंकजने त्या 35 लाख रुपयांची पुन्हा एकदा वाट लावली असती. आम्हाला वाटलं पोलीस स्टेशनमधून हा पंकज थेट घरात आला की बापाच्या हातामध्ये पैसे देईल, पण त्यांनी तसं केलं नाही. आम्ही रात्रीही वाट पाहिली, जेवणाच्या वेळेला हा बापाच्या हातात पैसे देईल, त्याने तसंही केलं नाही. गप गुमान झोपायला गेला. मग माझ्या आणि माझ्या बायकोच्या लक्षात आलं की हा सकाळी उठेपर्यंत काही गडबड करू शकतो. याने जर 35 लाखाची काही खरेदी केली तर. म्हणूनच माझ्या बायकोने म्हणजे धूमकेतूने मला आयडिया दिली आणि त्या आयडियाचं मी तंतोतंत पालन करत त्याच्या अकाउंटमधून 35 लाख रुपये ट्रान्सफर केले. हे वाक्य ऐकल्यावर पंकज एकदम धावत सत्याची कॉलर पकडायला येतो आणि म्हणत असतो, तू तू माझ्या मोबाईलला हात लावलास आणि का, कुठे ट्रान्सफर केले, सांग सांग. त्यावर सत्या म्हणत असतो, तुला थोडीशी पण भीती वाटत नाही का रे? तू माझी कॉलर धरतोयस, आत्तापर्यंत कितीतरी वेळा कुत्र्यासारखं तुडवलंय तुला. माझी कॉलर धरलीस म्हणून कसा मारीन तुला हा विचार तरी तुझ्या मनात एका झटक्यात यायला पाहिजे होता. अशातच आता पंकज घाबरतो आणि कॉलर सोडत म्हणत असतो, अरे बोल ना, काय केलंस 35 लाखांचं? बोल ना, बोल, कुठे ट्रान्सफर केलेस तू? त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, कुठे काय कुठे, ज्याच्या हक्काचे ते पैसे होते ते पैसे त्याच व्यक्तीकडे आहेत. हे वाक्य ऐकल्यावर आता पंकज म्हणत असतो, म्हणजे? त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, ते पैसे बापाचे आहेत ना, मग ते बापाकडे सुरक्षित आहेत. त्यावर सुधाकर म्हणत असतात, सत्यजित काय म्हणायचं आहे काय तुला? त्यावर सत्या म्हणत असतो, बाप काल रात्रीच या फुसक्याचा मोबाईलवरून मी तुझ्या अकाउंटमध्ये 35 लाख रुपये ट्रान्सफर केलेत. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, काय खरंच? आणि अशातच आता थेट सुधाकरचा मोबाईल हातात घेत निरूपा चेक करत असते तर त्यात 35 लाख रुपये दिसतात. त्यावर मात्र आता निरूपा प्रचंड खुश झालेली असते. तिचा धांगडधिंगा अगदी बघण्यासारखा असतो. पण पंकज आणि देविका मात्र खूप मोठं युद्ध हरल्यासारखे आता तिथे बसून एकमेकांकडे दोष देत असतात. निरूपाला आता खूप मजा येत असते. पण पंकज म्हणत असतो, देविका हे सगळं तुझ्यामुळे झालंय. आपण कालच्या काल इथून जर रफूचक्कर झालो असतो तर हा सगळा प्रकार या सत्याने केलाच नसता. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, अय पंकज तुला काय वाटतं, तुझ्या मेहनतीचे पैसे गेलेत का? ते पैसे बाबांचे आहेत आणि ते त्यांच्याकडेच सेफ आहेत. पुन्हा कधी लाजक्यासारखा त्यांच्याकडे पैसे मागू नकोस किंवा त्यांचे पैसे पळवण्याचा विचार करू नकोस, कारण यापुढे आम्ही तसं होऊ देणार नाही. त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, पप्पा पप्पा एक काम करा, मी तुमचे 35 लाख रुपये परत आणून दिलेत ना, तर त्यातले फक्त 14 लाख रुपये मला द्या. त्यावर लगेचच आता सुधाकर म्हणत असतात, लाज वाटते का तुला? काय बोलतोयस तू? मला 35 लाख रुपये परत आणून the less? खरं तर 35 लाख तू मला दिलेसच नाही, ते माझ्या सत्यजितने काल योग्य वेळी मीराने सांगितल्याप्रमाणे केलं म्हणून आज 35 लाख रुपये माझ्याकडे आहेत आणि मी त्यातला एक रुपयाही तुला देणार नाहीये, कारण तू फक्त फुकट्या आहेस, फुकट्या. उगाचच सत्यजित तुला फुकट्या म्हणत नाही. तुला जे काही करायचं असेल ते इथे भारतात कर, आपल्या महाराष्ट्रात. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता पंकजला देविका खूपच रागात पाहत असते आणि पंकज देविकाला म्हणत असतो, गप्पा बस. आणि अशातच आपण पाहतोय मीरा, सत्या, सुधाकर, निरूपा बाकी सगळे खूप खुश असतात. निरूपाचा आनंद तर गगनात मावत नसतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? खरंच आता तरी या 35 लाखांचं योग्य नियोजन सुधाकर यांनी केलं पाहिजे की नाही? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.